नमस्कार मंडळी, आज आपण भाताचे कोंडुळे बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा मी एक वाटी भात शिजून घेतलाय. हे गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ त्याच्यात टाकून घ्यायचं. ही सुंठ, बडीशेप, विलायची, जायफळ घातलेली बनवलेली पावडर ही त्याच्यात घालून घ्यायची आणि हे असं मळून घ्यायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता हे पीठ कालून झालंय आपलं चांगलं भात आणि गव्हाचं पीठ. आता याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. हे गुळाचं पाणी बनवलेलं. आता आपलं हे पीठ मळून झालंय. आता आपण हे पीठ थापायला घेऊया. असं पाणी टाकायचं याच्यावर, थालीपीठासारखंच थापून घ्यायचं. असा गोळा बनवून घ्यायचा. हाताला चिटकत नाही म्हणून, चिटकू नाही म्हणून पाण्यात बुडून घ्यायचं आणि असं थापून घ्यायचं. असं एक करायचं म्हणजे आपल्याला त्याच्यात तेल सोडता येतं. आता तवा तापलाय का बघूया आपण. असं तव्यावर तेल सोडून घ्यायचं. आता याला कढीने असं तेल सोडून घ्यायचं.
आता आपले भात कोंडुळे तयार झालेत. आपण याला काळे तीळ म्हणजे आपले कारळ याची चटणी बनवलेली आहे, त्याच्यासोबत खूप छान लागतात.
सुकी चटणी ना?
हा, आता आपण टेस्ट करून बघूया. खूप छान लागतंय, गोड आणि तिखट. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करून बघा.